नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं आहे.
आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचे आमचे आदरणीय मार्गदर्शक सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारी सर्वच मान्यवर मंडळी आणि आपण सोसायटी सोसायटीधारक सर्व मंडळी, आज बा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी संवाद बैठक घेतलेली आहे. या ठिकाणी मार्गदर्शक सुनील अण्णांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होत असताना सर्व सोसायटीधारकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी या संवाद मेळाव्याला उपस्थिती दाखवलेली आहे. दादा, मी या ठिकाणी स्वतःला भाग्यवान समजतो की आज आयुष्यात खूप स्वप्ने बघितले असतील, पण एकदा तरी अजितदादांच्या समोर मला बोलायला मिळावं ही सुप्त इच्छा आज अण्णांच्या माध्यमातून पूर्ण झाली. आज या ठिकाणी सामान्य कुटुंबातून येऊन आज महाराष्ट्राचं काम करत असताना आपल्या कामाचा आवाका पाहता, आपल्या कामाची स्टाईल पाहता या ठिकाणी सर्वच महाराष्ट्र आपला फॅन आहे. अण्णांना आवर्जून सांगितलं, पाठीमागील तेरा तारखेला या ठिकाणी एक बैठक आयोजित केली होती, काही कारणास्तव थोडंसं त्याच्यामध्ये धरसोड झाली आणि अण्णांनी आज सोसायटी धारकांना शब्द दिला की येत्या या चार पाच गावातील सर्वच मंडळी त्यांचे या ठिकाणी संवाद मेळावा घेत असताना आपण सर्व बहुसंख्येने उपस्थित राहा, मी दादांना आणायची व्यवस्था करतो. आज सर्व सोसायटी धारकाच्या वतीने या ठिकाणी अण्णांसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. खरं पाहता नेता कशाला म्हणावं, जो सर्वांना सामावून घेतो, सर्वांच्या विचारांचं, सर्वांच्या प्रश्नांची उकल करतो, तोच नेता म्हटला जातो. आज या ठिकाणी या भागात खऱ्या अर्थाने विकास गंगा होत असताना दादा जिजाईला ज्यावेळी आम्ही भेटायला आलो तर त्यावेळी आपणाकडून एक तुम्ही सांगितलं होतं की आज माझ्यावरती वेळ आहे, तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी जर खंबीरपणे उभे असाल तर आपल्या भागातील या ठिकाणी सोसायटी धारकांचे प्रश्न असतील, एम I D सीच्या शिक्क्याचे प्रश्न असतील, पी एम आर डीचे प्रश्न असतील, अनधिकृत बांधकाम असतील, या सर्वच गोष्टींना, सर्वच प्रश्नांना मी न्याय देण्याचा पुढील काळामध्ये प्रयत्न करेल. आज या ठिकाणी या मंचावरून आपणास आश्वस्त करू इच्छितो की आपण दिलेले शब्द या ठिकाणी पाळता हा अख्खा महाराष्ट्र जाणतो आणि हे काम करत असताना आज आमच्यासारखी मंडळी, आज मी दादा भाजपमध्ये जरी काम करत असेल तरी अण्णांना मागील व्यासपीठावर हेच सांगितलं की अण्णा, पहिल्यांदा तर मी दादांचा फॅन झालो की ज्यावेळी पहिल्यांदा बैठक झाली जिजाईला त्यावेळी दादांनी सांगितलं की तुम्ही बिंदास राहा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आज त्याच्यानंतर अण्णांनी देखील त्या गोष्टीचा पाठपुरावा करत आज या भागासाठी चांगलं योगदान दिलेलं आहे. आज मान ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही देखील त्या ठिकाणी काही कामे करत आहोत. तसेच या सोसायटी धारकांसाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टींची अण्णांनी एक यादी केली. अण्णा काही चुकलं मुकलं आमच्याकडनं असेल तर आम्हाला या ठिकाणी माफ करा. आणि यानंतर ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या त्या गोष्टी दादा या ठिकाणी बोलतीलच, अण्णा देखील प्रस्तावित करतील. आदरणीय आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील तर यांना पुन्हा यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. ज्यावेळी ही महायुती झाली त्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते केंद्र शासनामध्ये सी ए चा कायदा लागू असेल, जी जी ट्वेंटीचं यशस्वी आयोजन असेल, अयोध्येचं राम मंदिर असेल, कलम तीनशे सत्तर असेल, चंद्रयान थ्रीचे यशस्वी लँडिंग असेल आणि नारी शक्ती विधेयक असेल, ह्या सर्वच भागामध्ये आज केंद्र सरकारमध्ये खूप चांगल्या गोष्टींचं या ठिकाणी संगोपन झालेलं आहे. आपली काम करण्याची हातोटी व आवाका फार मोठा आहे आणि या भागात सर्वच आम्ही पक्षाचे पदाधिकारी, सोसायटीधारक आपल्याला या घड्याळ या चिन्हासाठी सर्वजण अहोरात्र कष्ट करून सुनेत्रा वहिनींनी कशा प्रकारे निवडून आणता येईल याचा.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.